अकोल्यातील मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील पॉप्युलर पेट्रोल पंप या नजीक उभ्या ट्रकला ट्रॅव्हल्सने धडक दिल्याची घटना रविवारी मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास घडली आहे. akola येथे कनोजिया यांच्या साखरपुडा कार्यक्रमास नागपूरवरून आलेल्या वऱ्हाडावर काळाने घात केल्याची घटना मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नजीक पॉप्युलर पेट्रोल पंप समोर उभ्या असलेल्या ट्रकला वऱ्हाडांच्या ट्रॅव्हल्सने मागून धडक दिल्याने भीषण अपघात घडल्याची घटना रविवारच्या मध्यरात्री घडली आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी घडली नसली तरी ट्रॅव्हल्समधील नागपूर येथे जाणाऱ्या 28 वऱ्हाडी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारार्थ श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथे हलविण्यात आले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.